Get, get, get on my head. Get, get, get on my
तर माझं नाव हर्ष सावंत. आज आपण आलो आहोत सिद्धिविनायकच्या दर्शनाला. तर याच्यात महत्त्वाचं कारण असं की आज आमचा आरंभचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी आम्ही सुरुवातच आमची गणपती बाप्पाच्या दर्शनाने होते. असं म्हटलं जातं इतिहासामध्ये की कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही गणपतीच्या नावानेच करा करायला हवी. तर आज आम्ही आमच्या आरंभचा आरंभ करायला सिद्धिविनायकला आलो आहोत. तर सर्वांनी आमच्यासोबत बनून राहा. Thank you.
Interview.
आगे बोल बोल,
So guys, the work, so guys, the work is going on of Aarambh.
जोरात बोल, Marathi.
तर अं, तर अं, काम सुरू आहे आरामचं, खूप जोरात काम सुरू आहे आणि इकडे सगळे बघा व्हॉलेंटियर आहे, सगळी कामं हो इकडे आहे.
ओम तोंड दाखव. वैष्णवी ह्या ब्लॉग मध्ये यायलाच लागेल. कामा ओम टी शर्ट कुठे? टी शर्ट कुठे?
तर इकडे आहे जरा, इकडे आहे. इकडे तुम्हाला दोन.
हा आपला फ्रेंड थोडी
आणि आमच्या रजिस्ट्रेशनचा व्हॉलेंटियर
पुढच्या वर्षी लॉजीवाले. हा
आमची मजदुरी करतो.
मी मजदुरी नाही गेलो.
ते लोक रे, आम्ही नाही.
अच्छा
बॅक दाखव, बॅक दाखव.
बाकी हे काम चालू आहेत अजून पण.
डेकोरेशन चालू आहे ते डेकोरेशन.
फेस्ट व्हायला दोन तास आहेत.
आणि आमच्या लॉजिकचे एचओडी मजदुरी करत आहे.
हे लॉजीचे एचओडी अख्खा अख्खा
ये सेक्युरिटी डिपार्टमेंट का एचओडी बकचोदी करते हुए.
हे बघ हमाल हमाल राम राम. आता ह्या क्लासमध्ये घुसे चल. कोण आहे?
कोणी नाही, कोणी डेकोरेशन झालेलं आहे क्लासमध्ये,
ए यार सी ए थांब थांब थांब. चला आता कुठे? इथे आहेत सगळे सगळे बघतो तिथे.
आहे क्लासमध्ये बकचोदी करतोय ते. आमची creativity, marketing and P R department.
हे बाकी अजून कलर करायचं. अजून काय अजून काय बघतो ती? इथं पण आहे. ए, इथं पण नाही आपलं. हे आहेत ना. हे थांब थांब
हे आमचे डोई.
गप. एचओडी आहेत आमचे. चला आता आपण ठेवायला जाऊ.
येस.
पाटण्यांना नको ते पण आहे हमाल.
अरे भाई भाई.
काय डिसाईड केलं का काय बनवायचं?
एक आतमध्ये काहीतरी डिझाईन असेल. रांगोळी रांगोळी अजून आहे तिथे कलर्स आहे, बाहेर येणार आहे. त्याला शिवाय भेटतो.
ए चांदेकर. अरे ओम गेला खाली.
अशी नाही चिपकवलं, अजून एक लावा भाई.
साक्षी.
ही लायची, ही लायची.
अरे नको ना झाल्या. बोल ना.
आज आपण आलो आहोत टू झिरो टू बी मध्ये आरंभच्या ह्याच्यात आणि आपण बघू शकतो आमच्या Mi Omkar Shirke
बोला.
अथर्व सावंत.
आणि आम्ही इथे बसलो आहोत. तिथे आरंभचं इनॉग्रेशन होणार आहे, तर त्याचा आम्ही खूप खूप उत्सुकता आणि बघत बघू शकता तुम्ही. पुढे फिरो, पुढे फिरो.
हा, बोल.
सो एवढा उत्साह आम्ही पहिल्यांदा बघतो आहे, तर असा उत्साह आम्हाला पुढे मिळतो त्यासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
हा माणसं आम्ही पुढे देणार आहे.
कारण कारण त्यांनी ब्लॅक मध्ये पैसे मिळवलेले आहेत, ट्रेडिंग करून बरबाद झालेले माणसं.
Vice Principal Doctor Vaishali Savlekar ma'am, Doctor Krishnakant Bamhode sir, H O and also H O D of B M S Department, Deepali Bhide ma'am, also our chief guest for today, Rishikesh Bandekar, uh, and all teaching and non-teaching staff, and my fellow friends. A very good morning, a very good morning and a warm welcome. As we all know, we are here for the inauguration of your beloved fest, my beloved fest, our beloved fest, co-powered with fun and enthusiasm, Aarambh twenty twenty-five, the Finance Odyssey. I would request uh, our H O D, uh, Vice Principal ma'am, Trustee ma'am, and Rishikesh sir to light the lamp. And
And so I see the picture today, the outcome, right? Yes. Okay. Um, I've seen the theme of the Aarambh, the finance policing. And while coming here, I have seen all the different segments of the finance since traditional times. And as we know very well, finance is the crux of the economy.
हे बहरून येणं हा काळ आहे आणि मग आज कॅम्पस जो काही आहे तो अशा वेगवेगळ्या सृजनशील अशा कल्पनांनी बहरून आलेला आहे. या सगळ्या फेस्टिवलचं आयोजन जे काही आहे ते महाविद्यालयीन जीवनामध्ये त्याचं महत्त्वाचं स्थान आहे. आपण न्यू एज्युकेशन पॉलिसीला सामोरं जेव्हा जातो आहोत तेव्हा केवळ ज्ञान नाही तर उद्यमशीलता किंवा कृतिशीलता, सर्जनशीलता या दिशेने आपण प्रवास करतो आहोत. त्यामुळे या सगळ्या उपक्रमांमध्ये तुम्ही जे काही मनपूर्वक सामील होत आहात हेच या उपक्रमांचं यश आहे. अनेक जण आरंभशूर असतात, पण तुम्ही गेली कित्येक वर्ष हा आरंभ फेस्टिवल अतिशय कृतिशीलपणाने नवतेच्या एका कल्पना घेऊन साकार करत आहात. अशीच वाटचाल तुमची होत राहो अशा सर्वांना शुभेच्छा.
फेसबुकवरून येणाऱ्या ज्या स्कीम्स असतात, मनी मेकिंग स्कीम्स असतात, त्यांना बळी पडू नका. जर कोणी अनोळखी माणूस तुम्हाला मनी मेकिंग स्कीम्स मध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असेल, त्याला बळी पडू नका. लोभाच्या नादात, जास्त पैसे कमवायच्या नादात रिस्क घेऊ नका.
है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
लाख लाख लोग आके बस जाते हैं, इस शहर से दिल लगा के बस जाते हैं। लाख लाख लोग आके बस जाते हैं, इस शहर से दिल लगा के बस जाते हैं। सोने की राहों में सोने को जगह नहीं, चला इधर तो फुटपाथ भी हाउसफुल है. शोला है या है बिजुरिया, दिल की बजरिया, मुंबई नगरिया. शोला है या है बिजुरिया, दिल की बजरिया, मुंबई नगरिया. शोला है या है बिजुरिया, दिल की बजरिया, मुंबई नगरिया. शोला है या है बिजुरिया, दिल की बजरिया, मुंबई नगरिया.
कामाला गेलो धक्के खात, ठीक आहे, परत घरी आलो धक्के खात. काय करणार, कधी संपणार आहे सगळं?
Lakshmi chit fund fund lucky draw, मिळवा लखपती होण्याची संधी.
अरे बघ, सुवर्ण संधी, काय भारी लकी ड्रॉ आहे.
हे काय काय भारी लकी ड्रॉ, पण मी ऐकलंय सगळं खोटं असतं. अरे मला नाही वाटत हे खोटं असेल. कष्टाने पैसे येतील मला नाही वाटत. बघू, देवाच्या दयेने पैसे आले तर आले. करूया रजिस्टर. देव पावला तर सगळा ताण हलका होईल. निलेश, सुवर्ण संधी आहे, रजिस्टर करून टाक. Registration done.
Phone phone.
Hello,
Hello sir, मी लक्ष्मी चीट फंडमधून बोलते. माझं बोलणं निलेश देवरस यांच्याशी होतंय का?
हा मीच आहे, मीच, बोला.
मला सांगताना खूप आनंद होतोय की लकी ड्रॉ मध्ये तुम्ही दहा लाखाचे मानकरी झाले आहात आणि ही रक्कम आम्ही तुमच्या अकाउंटमध्ये पाठवत आहोत. तर त्वरित आम्हाला तुमचे अकाउंट डिटेल्स पाठवा.
पासबुक पासबुक हा घ्या घ्या, five one eight two nine six.
Sir, तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो जरा सांगता का?
O T P हा हा four three two one.
Okay, thank you sir.
Notification. Your, your account money is been deducted from your account. Account balance zero.
ब्लॉग चालू आहे.
हॅलो Guys, आपण आलो रुपारेल कॉलेजमध्ये. आरंभ बी एम एस वाल्यांचा आज fest आहे आरंभ, तो आपण बघणार आहोत.
हा जा.
नहीं, मैं देख रहा हूँ, पागल है.
म्हणता नाही बाहेर.
अरे आवाजच येत नाही भावा, हे अन्याय होत.
कसं वाटलं?
आवाज उचलणार.
उचल.
अरे राहू दे,
गो गो.
एक चान्स गो.
ओपन ही रखना है. हाँ,
ओपन
झालं झालं झालं.
झाले चान्सेस झाले.
अरे यार,
वरची लाईन बघा एक तरी.
UPI UPI.
मस्त.
दो दो पेर हो गए.
अजून दोन.
अजून दोन, अजून एक आहे रे.
हाँ, ये इधर था, किधर था? ये
हाँ.
जीतम जीतम जीतम.
गरम, अरे गरम आहे आणि वजन आहे. अरे लिफ्ट टाक, लिफ्ट अलाउड
<laughs>
दमला आम्ही. उमेश चावले असली मोठी टोप.
अरे मान्य आहे, पण ते हे गरम होतं आणि एकट्यानेच उचललंय.
मग गरमच.
अद्वैत सर, ए तो काढून ठेव ना दुसरा वाला पण बाहेर. नाही, एकदम थंडगार.
हे हॉस्पी, हे तुमचं काम आहे ना, टोपण टाकून
मेरे को क्यों ले रहा है रे व्लॉग में?
घेणार.
अरे विदित भाई.
हे त्याने एक्स्ट्रा टोप वगैरे दिलाय ना.
एक लागला, चल.
Last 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 last. ठीक है ठीक है, बस हो गया, बस हो गया, सबको गेम समझा.
ए.
ये शिरके ब्लॉक हाँ, ये इस पे रखो.
कसं कसं वाटतंय?
अरे अपन ही खेलते हैं कुछ तो, कुछ भी खिलाते हैं, पाँच से खिलाता है, कुछ भी कुछ भी क्वेश्चन.
साहेब, क्राऊड बघून कसं वाटतंय?
मला खूप चांगलं वाटतंय हा क्राऊड बघून.
आम्ही काम केलंय की नाही?
पण हा क्राऊड मॅनेज होईल की नाही?
आम्ही काम केलं ना?
केलंय.
बस. बीपी, क्राऊड कसं आहे?
बोलो आरंभ. थांबा का भाई, चष्मा घालू.
अरे यार, हा घे, हा घे तात्पुरता. बोल.
बोलो आरंभ.
बोल, क्राऊड आला की नाही?
कडक आला भाई, रेंजचं काम बोललो ना, एक नंबर गाणं आपलं.
चल. अरे थांब, बोल.
हा, ही जी बिर्याणी आहे ती अतिउत्तम, अतिसुंदर, अप्रतिम बिर्याणी आहे. ठीक आहे. आणि आता आता आणि आता ही बिर्याणी मी खातोय. ठीक आहे. Chicken leg piece.
हे सगळे ब्लॉग मध्ये जाणार आहे.
Best is equals to बकचोदी आणि बकचोदी is equals to best and खाना is equals to. आता बिर्याणी खाल्ली आहे, पुढचा इव्हेंट गेला तेल लावत मी झोपणार.
हर्ष, तुझ्या बिर्याणीला शूट करते इतका लक्षात ठेव.
वेट वेट, मी स्वॅग वाले होतो.
ए टोनी.
ए भाई, देतो ना फोटो बिटो.
हा, घे घे फोटो घे घे घे. ये जाणवी घे. चालू काय? काय म्हणतो? काय माहिती. आपलं आपलं वाला, आपलं वाला.
फेस्ट खूप चांगला गेलाय आणि त्यांचे व्हॉलंटिअरिंग, सब हेड, को हेड सगळे इव्हेंट चांगले गेले.
नाही, सब हेड नाही चांगली.
सब हेड नाही चांगले.
नाही चांगली.
इव्हेंट हेड चांगला होता. मी भाविकच्या ह्याच्यात होतो, तर भाविकने मला खूप सपोर्ट केलं. तुम्ही पण खूप सपोर्ट केलं. Thank you so much.
राहिलंच पाहिजे. अशा प्रकारे पहिला आरंभचा दिवस संपला.
ए गप, अजून बाकी आहे, अजून बाकी आहे. जयचा वावर तुटलाय.
संपला.
जयचा वावर. जाऊ घरी आता.
चला, हवं येऊ द्या.